सर्वांचं स्वागत करते सर्वांना. सर्वप्रथम सविनय जय भीम, नमो बुद्धाय. तर मी तुम्हा सर्वांच्या समोर एक अंगाई गीत सादर करणार आहे, ज्याचं नाव आहे जो बाळा जो जो रे जो. ठीक आहे, सो चला मग आपण गाण्याला सुरुवात करूया. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सुभेदार रामजीचं रत्न हे 14वं, सुभेदार रामजीचं रत्न हे 14वं, डोळे भरभरून किती किती क पहावं, डोळे भरभरून किती किती क पहावं. दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सुभेदार रामजीचे रत्न हे 14वं, सुभेदार रामजीचे रत्न हे 14वं, डोळे भरभरून किती किती क पहावं, डोळे भरभरून किती किती क पहावं. दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. दुमदुमले रान सार चौघडे वाजले, दुमदुमले रान सारे चौघडे वाजले, भीम बाळा पायी महू गाव ते गाजले, भीम बाळा पायी महू गाव ते गाजले. मिरवते मीरा आत्या सुरंग सोहळ्यात, मिरवते मीरा आत्या सुरंग सोहळ्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात.
हे जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. फलटणतले सारे शिपाई बंधू ही जमती, फलटणतले सारे शिपाई बंधू जमती, ह्या वीरणवीराला मानाचा मुजरा देती, ह्या वीरणवीराला मानाचा मुजरा देती. फलटणतले सारे शिपाई बंधू जमती, फलटणतले सारे शिपाई बंधू जमती, या वीरणवीराला मानाचा मुजरा देती, या वीरणवीराला मानाचा मुजरा देती. वाजले रणदुगुंगी विजयाची जीवनात, वाजले रणदुगुंगी विजयाची जीवनात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. 1891ची आठवण ही ताजी, 1891ची आठवण ताजी, सांगायची बरका कुदन सगूती आजी, सांगायची बरका कुदन सगूती आजी. मधुगंध दरवळे हा आनंद पाकळ्यात, मधुगंध दरवळे हा आनंद पाकळ्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, चैताच्या चांदण्यात हृदयाच्या पाळण्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. हे जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. सुभेदार रामजीचं रत्न हे चौदावं, सुभेदार रामजीचं रत्न हे चौदावं, डोळे भरभरून किती किती क पहावं, डोळे भरभरून किती किती क पहावं. दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यात, दुर्मिळ गावला हा जणू मोती शिंपल्यात, झुलवी झुला भीमाई अंगाई गीत गात. हे जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. जय भीम, नमो बुद्धाय.